अवैध संबंध असल्याचा संशय असल्याने संतप्त झालेल्या पतीने पत्नी आणि तिच्या प्रियकराचा गळा चिरून खून करण्याचा प्रयत्न केला. ही घटना सोमवारी नागपूरच्या सदर आणि सीताबर्डी पोलीस स्टेशन परिसरात घडली. दोघेही गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे, जिथे त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार आरोपीची ओळख एक्केचाळीस वर्षीय भूमेश्वर पिसे अशी झाली आहे, जो हुडकेश्वर येथील रहिवासी आहे. जखमी महिलेची पत्नी रेणुका पिसे आणि महिलेचा मित्र एक्केचाळीस वर्षीय शैलेंद्र हरिहर भांडारकर, जो हुडकेश्वर नरसाळा येथील रहिवासी आहे. भूमेश्वर हा ट्रक ड्रायव्हर असल्याचे वृत्त आहे, तर त्याची पत्नी माउंट रोडवरील एच डी एफ सी बँकेत काम करते. जखमी शैलेंद्र हा सीताबर्डी परिसरात फायरफॉक्स बाईक वर्ल्ड नावाचे सायकल दुकान चालवतो.
ही घटना दिनांक बावीस नऊ दोन हजार पंचवीसची आहे. दुपारी तीन वाजता आरोपी नामे भूमेश्वर पांडुरंग पिसे, वय पंचेचाळीस, राहणार नरसाळा प्रभातनगर Nagpur, याने आपल्या पत्नीचा एका व्यक्तीसोबत अफेअर आहे या संशयावरून धारदार एक कटरने गळ्यावर वार करून खून करण्याचा प्रयत्न केला. ही माहिती जखमी नामे रेणुका भूमेश्वर पिसे यांच्या आईला माहीत पडली. यांच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून सदर गुन्हा दाखल झाला आहे. आरोपीला हुडकेश्वर पोलीस स्टेशनच्या मदतीने ताब्यात घेऊन विचारपूस केली व अटक करण्यात आली आहे. पुढील तपासाकरता पी सी आरमध्ये पुढची माहिती मिळणार आहे. सदर आरोपीचे नाव भूमेश्वर पांडुरंग पिसे, वय पंचेचाळीस, राहणार नरसाळा प्रभातनगर Nagpur. ही घटना A D F C bank शाखा कार्यालय सदर पोलीस स्टेशन अंतर्गत याच्या पार्किंगमध्ये झालेली आहे. दुपारी साडेतीन दरम्यान ही घटना झालेली आहे. ही घटना झाल्यावर तेथील ए डी एफ सी बँकेचे काही कर्मचारी यांनी नमूद जखमी रेणुका भूमेश्वर पिसे यांना किंग्सवे हॉस्पिटलमध्ये उपचाराकरिता भरती केलेले आहे. सध्या त्यांचा उपचार तिथे सुरू आहे. आरोपी अटकेत आहे आणि पुढच्या तपासाकरिता माननीय न्यायालय यांच्याकरिता यांच्यासमोर हजर करण्यात येणार आहे.